नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारमध्येतील आजचे टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणचे आजचे टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊया. टोमॅटो बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रामध्ये 2500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव टोमॅटोला आजच्या मितीला पनवेल या ठिकाणी मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात सरासरी 1000 रुपये ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. म्हणजेच 10 ते 20 रुपये टोमॅटोला सगळीकडे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव जाणून घेऊया. पनवेल 520 क्विंटल आवक आलेली आहे. त्याचबरोबर 2300 ते 2500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल शहरामध्ये आहे. सरासरी दर पनवेलमध्ये 23 ते 25 रुपये. पुणे 1890 क्विंटल आवक आली आहे. 500 ते 1250 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये आहे. त्यानंतर संगमनेर अहिल्यानगर मार्केट 1220 क्विंटल आवक आली आहे. 500 ते 1200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर येथील मार्केटमध्ये आहे. त्यानंतर मुंबई 2174 क्विंटल आवक आले, 1000 ते 1500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई टोमॅटो मार्केटमध्ये आहे. मुंबई टोमॅटो मार्केटमध्ये बाजारभाव स्थिर आहे. त्यानंतर कोल्हापूर 340 क्विंटल आवक आले, 500 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर या शहरामध्ये आहे. 5 रुपये ते 16 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्यानंतर नागपूर 700 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 ते 1500 रुपये प्रति क्विंटल, 10 ते 15 रुपये बाजारभाव नागपूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर महाराष्ट्राचे महत्त्वाचे मार्केट कामठी 1200, हिंगणा 2000, बारामती जवळची 1000, पनवेल 2500, मुंबई 1400, रत्नागिरी 1000, सोलापूर 800, जळगाव 1000, नागपूर 1500, कराड 1000, भुसावळ 1800 रुपये, अकलूज 1200, पुणे 1200, पुणे पिंपरी 1600, खडकी 1600, पुणे पिंपरी 1200, नागपूर 1700, चांदवड 1200, वाई 1300, कामठी 1200, हिंगणा 2000, कोल्हापूर 1200, राहुरी 700, पाटण 1450, संगमनेर 1000 1100, खेड चाकण 1500, घोटी 2400, सातारा 600, पंढरपूर 1500. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला टोमॅटो बाजारभाव होता. आपल्या परिसरात काय बाजारभाव होता, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.